Rahaupdatenews.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
तीव्र उष्णतेमुळे पंचवीस मे पासून जळगाव जिल्ह्यात पंचवीस ते तीन जूनपर्यंत जमावबंदी आदेश लागू. सध्या जिल्ह्यातील तापमान उच्चांकी पंचेचाळीस अंशावर गेले असून त्यामुळे उष्माघाताचा धोका लक्षात घेऊन पंचवीस मे ते तीन जून दरम्यान जिल्ह्यात जमावबंदी आदेश लागू करण्यात आले आहेत. अंगमेहनत करणाऱ्या कामगारांनी उन्हात काम करू नये, तसेच कामगारांकडून उन्हात काम करून घेता येणार नाही, असे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिले आहेत. शिवाय खाजगी कोचिंग क्लासेसच्या संचालकांनी सकाळी दहा वाजेपर्यंत कोचिंग सेंटर चालवावे, पर्यायी व्यवस्था करावी, असे आदेश दिले आहेत. गेल्या काही दिवसांपासून जळगावातील तापमानात कमालीची वाढ झाली आहे. सकाळपासूनच तापमानाचा पारा चाळीस अंशावर जात आहे. दुपारनंतर रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येते. उष्णतेच्या झळा रात्रीपर्यंत कायम असतात. आगामी आणखी काही दिवस तीव्र उष्णता कायम राहणार असून वाढत्या तापमानाचा पारा लक्षात घेता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी विशेष आदेश पारित केले आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.